मित्रो नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. महाराष्ट्राच्या राजकारणात एक परवलीचा शब्द झालाय. जसं एखादं दार उघडायचं असेल ते तिळा तिळा दार उघड किंवा खुलजा सिमसिम असं म्हटलं जातं ना, तसं परवलीचा शब्द झालाय तो म्हणजे पक्ष फोडला, घर फोडलं, पक्ष चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं, खासदार चोरले, आमदार चोरले, चोरले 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 हा आपल्याकडं परवलीचा शब्द झालाय. चोरलं कशाला म्हणतात, फोडलं कशाला म्हणतात हे मी तुम्हाला जरा आज सविस्तर सांगणार आहे. मित्रो, हे पक्ष फोडणे, आमदार चोरणे ही सगळी कामं महाराष्ट्राच्या राजकारणात आजपासून आलेली नाही आहेत, ती आजतागायत चालू आहे. खरं तर चोरलंय का, ते फोडलंय का हेही तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. त्याच्या आधी एक घटना मला तुम्हाला सांगायची आहे. ती घटना अशी की राज्याचे मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांच्या कन्येलाच, Bhagyashri Atram त्यांचं नाव, त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये जयंत पाटलांच्या उपस्थितीत प्रवेश देण्यात आला. आता खरं तर धर्मराव बाबा अत्रामांची कन्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटामध्ये घेऊन आपल्याच बापाच्या समोर मुलीला उभं करण्याचा प्रताप राष्ट्रवादी काँग्रेसनं पुन्हा एकदा केलाय. मी पुन्हा एकदा शब्द वापरतोय, नात्यांच्या विरोधात नातं लढवणं ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची नेहमीची पद्धत राहिली आहे. अर्थात ते त्यांच्या वाट्याला पुढे आलंय. कर्म समोर येतं, कर्मगती न्यारी असते. कर्म समोर येतं, त्यांच्या समोर अजित पवार उभे टाकले. आपल्याच पक्षातल्या नातेवाईकांच्या समोर नातेवाईकाचीच माणसं त्यांच्या समोर माणसं उभी करायची ही शरद पवारांची जुनीच खोड आहे. मग गेवराईत शिवाजीराव पंडित विरुद्ध बदामराव पंडित विरुद्ध अमरसिंह पंडित असला सामना रंगवताना शरद पवार हेच यातले प्रमुख सूत्रधार होते. तिकडे बीडमध्ये जयदत्त क्षीरसागर विरुद्ध संदीप क्षीरसागर असा सामना रंगवतानाही शरद पवारच होते. आणि क्षीरसागरांचा दुसऱ्या पुतण्या आपल्या पक्षात घेणारे सुद्धा दुसरे पवारच आहेत. तिकडे साताऱ्यामध्ये भोसले विरुद्ध भोसले अशी रंगत लढवणारे लढ लढत रंगवणारे पवारच होते. कोल्हापुरातही हे सूत्र संपलेलं नाही आहे, तिथंही तेच चालू आहे. मित्र हो, धर्मराव बाबा अत्रामांच्या कन्येच्या तोंडून बापाचं नाव घेताना सुद्धा जो संकोच, जे थांबणं दिसतंय ना, ते फार भयंकर आहे, ते ऐका.
संविधानचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना मी वंदन करते. तसेच माझे तस तसेच माझी आई स्वर्गीय स्नेहादेवी आत्राम, धर्मराव बाबा आत्राम यांना चरणस्पर्श.
बघितलं, वडिलांचं नाव घेताना सुद्धा कन्या क्षणभर थांबते, गांगरते आणि मग पुढे घेते. वडिलाचं नाव घेताना सुद्धा अस्वस्थ व्हायला होतं तिला. या सगळ्या स्थितीत अत्रामांचं घर कोण फोडलं, अत्रामांची लेक कोण चोरली याचा विचार व्हायला हवा. एकीकडं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवरती पक्ष चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं, आमदार चोरले, खासदार चोरले असा आरोप करत असताना धर्मराव बाबा अत्रामांची लेक कोण चोरली हा सुद्धा विचार व्हायला हवा. तिच्याच तोंडून पक्षात घेऊन आपल्याच बापाच्या विरोधात बोलायला लावणं कितपत योग्य आहे याचा विचार देखील लोकांनीच करायला हवा. Sharad Pawar करतील ती रासलीला आणि बाकीच्यांनी केलं की त्यांचं कॅरेक्टर ढिला, हे हे सूत्र जे महाराष्ट्राच्या राजकारणात नॅरेटिव्ह सारखं पसरवलं चाललंय ना, त्यावरती विचार व्हायला हवा. फोडाफोडीच्या राजकारणात पवार अट्टल आणि अव्वल होते. पवारांनी केलं ते बेरजेचं राजकारण आणि बाकीच्यांनी केलं ती फोडाफोडी, हा नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या माध्यमांनी सुद्धा याचा विचार करायला हवा. धर्मराव बाबा अत्रामांच्या कन्येला त्यांच्याच विरोधात उभं करण्याचा डाव कशाचं प्रतीक आहे? घर फोडण्याचं? त्या बुलढाणा जिल्ह्यातल्या मतदारसंघात सिंदखेड्यात त्यांच्याच नेत्यांच्या विरोधात त्यांच्याच घरातला माणूस उभं करण्याचं पाप कोणाचं? क्षीरसागरांच्या घरात त्यांच्याच विरोधात माणूस उभं करण्याचं पाप कोणाचं याचा विचार व्हायला हवा. अहो, आता नवा डाव गेवराईत टाकला जातोय. गेवराईत भारतीय जनता पक्षाचे आमदार लक्ष्मण पवार यांच्या हाती तुतारी द्यायची की त्यांना बाजूला करून कुटुंबातल्या कुणाच्या तरी हाती तुतारी द्यायची याची सुद्धा चर्चा घडवून आणली जाते आहे. मग आता काकाच्या विरोधात पुतण्या किंवा दिराच्या विरोधात भावजयच उभा करण्याचं नवीन काही घाटताय का याचा सुद्धा विचार करायला हवा. एखाद्या घरातल्या माणसाची राजकीय इच्छा जागी करायची आणि त्याला कुटुंबातल्याच विरोधात उभं करायचं हे महाराष्ट्रातलं आत्तापर्यंतचं राजकारण कोण केलंय? मला तर वाईट याचं वाटतंय, म्हणजे केवळ मी अत्रामांच्या कन्येला फोडलंय याचं याचं काही वाटत नाहीये, पुढे वाईट याचं वाटतंय की अत्रामांची कन्या आपल्या कार्यकर्त्यांना रोखणाऱ्या माणसांचे हातपाय तोडण्याची भाषा करते आहे. तोंडून ऐका,
घातक असते की नाही शेरणे, म्हणून त्याला काही छेडखानी क करायची नाही. माझ्या कार्यकर्त्यांना कोणी बोललं, माझ्या कर कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही, हे इथे मी सांगू इच्छिते.
ऐकलं? हे ऐकल्यावर आपल्या बापालाच हातपाय तोडण्याची धमकी देण्याचं अत्रामांच्या कन्येच्या मनामध्ये येतं.
एक कन्या असं बोलू शकत नाही मित्र हो, तिचा बोलविता धणी वेगळा असतो. एका बापाच्या मनाला काय वेदना होत असतील. मला अत्रामांच्या पक्षाशीही फार काय देणं घेणं नाही आणि अत्रामांशी व्यक्तिगत देणं घेणं नाही, पण एका बापाचं काळीज कसं विदीर्ण होत असेल याची चिंता मात्र नक्की वाटते. कोण फोडतंय घर, कोण चोरतंय लेकीला, याचा विचार महाराष्ट्रातले लोक करणार आहेत की नाही? आणि त्याही पेक्षा पुढे जाऊन हे जे चोरला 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 फोडला चोरला हे सारखे शब्द ऐकायला येत आहेत, त्यात अगदी प्रामाणिकपणे सांगा, अगदी प्रामाणिकपणे सांगा, कोणता पक्ष चोरला गेला? एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रमुख झाले. एकनाथ शिवसेनेचे एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रमुख झाले का? कुठे चोरला पक्ष? पक्ष चोरला बिरला काही नाही. पक्षावर बापजाद्याची प्रॉपर्टी म्हणून पहिल्यांदा माझे पिता, त्यानंतर मी, मग माझं लेकरू यांचंच वर्चस्व राहील असा परिवारवाद गाजविणाऱ्या माणसांना त्या पक्षापासून दूर केलं म्हणजे पक्ष चोरला असं होत नाही. शिवसेना या पक्षाचे एकनाथ शिंदे शिवसेना या पक्षाचे प्रमुख झाले म्हणजे त्यांनी फक्त नेतृत्व बदललंय. आणि ज्यांना नेतृत्वाची हौस आहे त्यांना सांगितलंय की आता तुम्ही नाही, आता आमच्यापैकी कोणीतरी नेतृत्व करेल. याला चोरणं म्हणत नाहीत, नेतृत्व बदलणं म्हणतात. शरद पवारांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर शरद पवार स्वतः आपल्या पक्षाचा उत्तराधिकारी म्हणून आपल्या लेकीला नियुक्त करतात. जेव्हा लेकीला नियुक्त केलं जातं तेव्हा दोन उत्तराधिकाऱ्यांच्या पैकी म्हणजे प्रफुल्ल पटेल एक आणि दुसरा, या दोघांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आहेत ते. अजित पवार सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, प्रफुल्ल पटेल सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. या दोघांनी मिळून बहुसंख्य लोकांना सोबत घेऊन निर्णय घेतला की आम्ही पक्षाचं नेतृत्व बदलणार आहोत. त्यांनी शरद पवारांना अध्यक्षपदावरून दूर केलं, मार्गदर्शक मंडळात ठेवलं आणि आपल्या पक्षाचं नेतृत्व वेगवेगळ्या माणसांच्या हाती दिलं. याला पक्ष चोरणं म्हणतात. शरद पवार यांच्यानंतर अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे किंवा अन्य सगळी मंडळी भारतीय जनता पक्षात दाखल झाली का? नाही ना. एकनाथ शिंदे किंवा त्यांचा चाळीस आमदारांचा समूह, काही खासदारांचा समूह भारतीय जनता पक्षात दाखल झाला का? नाही ना. मग जर भारतीय जनता पक्षात दाखल होणार नसेल, त्यांचाच पक्ष त्यांच्याच पक्षातल्या माणसांच्या हातात राहणार असेल आणि उगाच ज्यांना वाटतं की आपणच या पक्षाचे मालक, मुद्रक, प्रकाशक, संपादक, वाटक, पाठक काय आहोत, त्यांना होऊ दिलं नाही म्हणून म्हणून पक्षाचा चोरी झाली, चिन्हाची चोरी झाली असं म्हणणं गैर आहे. घड्याळ, धनुष्यबाण भाजपने घेतलंय का, गोठवलंय का? नाही ना. मग गोठवलं गेलं नसेल, ते भाजपने घेतलं नसेल तर चोरी झाली असा दावा कसा करू शकता? खरं तर लोकांच्या घरात चोरी करणारे, लोकांच्या घराला फोडणारे तुम्ही आणि दावा करताय पक्ष चोरला. पक्ष जिथल्या तिथे आहे, नेतृत्व बदलल्या गेलं आहे आणि जर काही चोरी झालीच असेल तर ती शरद पवारांच्या पक्षाने केलेली आहे. ती लेक चोरली आहे, पुतणी चोरली आहे, पुतण्या चोरलाय, एवढं मात्र लक्षात ठेवायला हवं. नमस्कार.